सोयाबीन पण खूप वाळून गेले ना. चला मग शेतामध्ये आलोय तर गवत निंदायचं. त्या दिवशी हे थोडंसं गवत निंदून गेलो होतो, तर हे थोडंसं बाकी आहे, ते इकडं थोडंसं बाकी आहे आणि एवढं. तर आज मग ते गवत निंदून घ्यायचं आहे, मग घेऊया. तर इतक्यातच आलो आहे शेतामध्ये, तर बघायचं आहे नदीमध्ये पाणी किती, ट्रॅक्टर येणार की नाही ते बघायचं आहे म्हणजे या साईडला, कारण की इकडून वाट नाही ट्रॅक्टर येण्यासाठी, पण नदीच्या त्या साईडनेच ट्रॅक्टर येतो ना, त्याच्यामुळे मग बघावं लागेल वाट, ट्रॅक्टर येणार की नाही येणार. तर मग चला मग बघू. हे बघा नदीला पाणी आता कमी होऊन गेलं, तर त्या साईडने ट्रॅक्टर यायचं इकडून. तर आता काय माहिती येतं की नाही, तर आपण बरं असं करून बघू येणार की नाही येणार, तेवढं तर नाही माहीत. हे असं धावून गेले, बघू राहिलो जर ट्रॅक्टर येणार पण मग बघू. चालू आहे, रस्ता आहे की नाही आहे ते बघतो. पाणी बघा ना किती नदीला, हे बघा ना किती मोठे मोठे मासे लय पळत येऊन राहिले. पण आता काय धरता येणार नाही मासे. तर चला मग आता गवत निंदून घेऊया. आपले एवढं गवत आहे बाकी निंदायचं, ते निंदून घेतो आता. चला एवढं गवत निंदून झालंय, तर मग आता ते खुट्या तिकडे साईडला नेऊन ठेवायचं आहे. तिकडे साईडला एक खुट्या आहेत ना, तर ते तिकडे साईडला नेऊन ठेवायचे आहेत, ते तिकडे ठेवले आहेत. तर चला मग आता बरं आहे खुट्या नेऊन ठेवू.
चला, तेवढे गवत निंदून झालंय. चला मग आता हे कुठे पण इकडे ठेवून दिलंय आणि ते मोटर बंद करून यायचे. ते मोटर बंद करून यायचे. लय घाम येऊन गेला. चलो फिर अपनी मोटर बंद करके आते हैं. अपनी सौर ऊर्जा की मोटर बंद करके आते हैं और घर जाना है. गवत बिवत काप के, गवत कापून आणि निकलना है घर. चला, आपले सोयाबीन पण खूप वाळून गेले. हे बघा ना, लय म्हणजे आता 2-3 दिवस तर नाही, पण 4-5 दिवसांनी लय सांगावं लागेल. चला मग आता सौर ऊर्जेची मोटर बंद करून देऊ. आपल्या तांबाटीला पाणी लावलं होतं थोडंसं ड्रिपने, तर आता बंद करून जायचंय, जायचंय घरी. चला मग आता निघतो, गवत कापायचं आणि निघायचं. चलो फिर. नदीला पाणी बघा ना, आता थोडंसं राहिलं, कमी व्हायचं. मग सोयाबीन पण खूप वाळून गेले ना. इकडे ते झाडं आहेत ना, त्याच्यामुळे इकडे थोडं. तर चला, थोड्या घास कापून घेऊ आणि निघू मग.